हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार श्रोते हो, आजच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, काही माणसं अशी असतात ना की ती नेहमी म्हणतात, एखादा माणूस माझ्या मनातून उतरला की मी आयुष्यभर त्यांच्याकडे ढुंकूनही बघणार नाही. या अशा स्वतःच्या ग्रेट स्वभावाचा काही लोकांना प्रचंड गर्व असतो. याविषयीचाच एक सुंदर मेसेज आजच्या आनंदी कट्ट्यावर तुमच्याशी शेअर करावासा वाटतोय. कधीतरी निवांत बसून आयुष्यात येऊन गेलेल्या आणि दुरावलेल्या नात्यांचा डोळसपणे अभ्यास केला की लक्षात येतं, असे अनेक जण ज्यांनी आपल्याला दुखावलं म्हणून आपल्या आयुष्यातून आपण त्यांना वजा केलं होतं, ते अनेकदा समर्थनीय नव्हतंच. भावना दुखावल्या असं म्हणत म्हणत आपण आपल्या अहंकाराला विनाकारण जोपासत बसलो आणि सोन्यासारखी माणसं आपल्या प्रतीक्षेला कंटाळून आपापल्या मार्गे निघूनही गेली. त्यांची एखादी कृती, चूक हा जणू काही जन्ममरणाचा प्रश्न बनवून ती हकनाक आपल्या अहंकाराची बळी कधी झाली हे कळलंच नाही. आपण जसं जसं परिपक्व होत जातो तसं तसं लक्षात येतं की भावना आणि अहंकार यांच्यात असलेली सूक्ष्म रेषा योग्य वेळी जाणून वागायला हवं होतं. त्या माणसांनी आपल्यासाठी केलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या होत्या. स्वतःच्या चुकासुद्धा आठवून निदान स्वतःशी तरी त्या मान्य करायला हव्या होत्या. भावना क्षमाशील असते तर अहंकार मात्र एक घाव दोन तुकडे करून मोकळा होतो. भावना दुखावली असं आपण म्हणतो तेव्हा खूप वेळा भावना नाही तर अहंकार दुखावलेला असतो. अगदी एखादी आनंदाची बातमी जरी कुणी आपल्याला उशिरा दिली तर त्या गोष्टीचं दुःख आणि राग म्हणून आपण त्याचं अभिनंदनही केलेलं नसतं आणि हे अनेकदा घडतं. जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नसतं, तर त्या जगण्यालाही स्वतःचं असं वेगळं रूप आणि अस्तित्व असतं. कुणाचंच कुणा वाचून काही अडत नाही, पण आयुष्यात आलेली चांगली माणसं जेव्हा गैरसमजुतीमुळे दुरावतात तेव्हा मात्र जर ती माणसं आपल्या आयुष्यात राहिली असती तर जगणं अजून सुंदर आणि अर्थपूर्ण झालं असतं असं मात्र नक्कीच वाटून जातं. क्षणभंगूर आयुष्याचे लाड करताना आपल्या जगण्याचा दर्जा आपण राखायला हवा आणि ह्यासाठीच ते जगणं सुसंस्कृत आणि अर्थपूर्ण बनवणाऱ्या चांगल्या माणसांची ओळख आणि जोपासना करणं आणि अहंकारामुळे त्यांना न गमावणं हे जाणीवपूर्वक आपण करायला हवं असं मनापासून वाटतं.
बऱ्याचदा तर समोरच्या व्यक्तीच्या वागण्याचा आपण आपल्या मतानुसार अर्थ काढतो. तसा विचारही समोरच्याचा नसतो, तो सहज आपलं म्हणून वागत असतो. परंतु आपण चुकीचा अर्थ काढून समोरच्याला आयुष्यातून सहज काढून टाकतो आणि आपला अहंकार आपल्याला या गोष्टीची जाणीवही होऊ देत नाही. म्हणून कुणाची कितीही चूक मोठी असली तरी ती आयुष्यापेक्षा आणि नात्यापेक्षा मोठी कधीच नसते, हे आपण लक्षात ठेवायला हवं.
तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.